सर्वसामान्य प्रवाशाला केंद्रबिंदू मानत एसटीनं मोलाची भूमिका बजावली आहे. गाव तिथं एसटी हे ब्रीद घेऊन लाल परीची सुरू असलेली वाटचाल सर्वसामान्यांसाठी अतिशय मोलाची ठरली आहे. योग्य रीतीनं वाहन चालवून प्रवाशांना सुरक्षित ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य चालक आणि वाहक मनापासून करत असल्याचे गौरवोद्गार शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी काढले. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर आगारात झालेल्या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं सुरक्षित मास अभियान सुरू आहे. या अंतर्गत मलकापूर आगारात सुरक्षितता अभियानाला सुरुवात झाली. या अभियानाचा शुभारंभ पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आगार प्रमुख नरेंद्र बोधे, कामगार अधिकारी संदीप भोसले यांनी एसटी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. दरम्यान रस्त्यावर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आपण नियमानुसार वाहन चालवत असलो तरी समोरून येणाऱ्याची भूमिका काय असते हे आपणास माहीत नसतं. त्यामुळे एसटी चालकांनी अधिक सजगपणे आणि दक्ष राहून वाहन चालवावं, प्रवाशांना विना अपघात आणि गतिमान सेवा देण्याचा प्रयत्न करावा. एखादा अपघात घडल्यानंतर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, त्यामुळे अपघातग्रस्तांना तत्पर मदत मिळण्यास सुलभ होतं, असं पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी सांगितलं. यावेळी मलकापूर आगाराचे चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी उपस्थित होते.